जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी माजी नगरसेवक किरण नामदेव चौधरी यांच्या पिताश्रीचे वृद्धापकाळाने निधन झाल्याने परिवाराची भेट घेत दुःखात सहभागी होत त्यांचे सांत्वन केले. नंदुरबार येथील पालिकेचे माजी नगरसेवक किरण नामदेव चौधरी यांचे पिताश्री नामदेव लक्ष्मण चौधरी यांचे वृद्धापकाळाने 22 जुलै 2025 रोजी निधन झाले होते. त्या अनुषंगाने नंदुरबार येथे जिल्हा दौऱ्यावर असलेले राज्याचे कृषिमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी आज सायंकाळी माजी नगरसेवक किरण चौधरी यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या परिवारास संतवाना देत त्यांच्या दुःखात सहभागी असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. याप्रसंगी माजी नगरसेवक किरण चौधरी यांच्या परिवारातील त्यांचे मोठे बंधू अनिल नामदेव चौधरी, तसेच सुनील नामदेव चौधरी व त्यांच्या परिवारातील सर्व सदस्यांची भेट घेत पालकमंत्र्यांनी त्यांना सांत्वना देत त्यांच्या दुःखात सहभागी असल्याबाबत सांगितले. तसेच याप्रसंगी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच माजी नगरसेवक किरण चौधरी यांच्या परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.